मैत्रिणींनो, मी आज नवरात्र स्पेशल डांगराची भाजी बनवणार आहे. तर बघा इथे मी दोन आपल्या अशा ह्या खापा घेतलेल्या आहे डांगराच्या आणि मी साल काढून घेणार आहे. काही जण साल काढत नाही मैत्रिणींनो, काढली तरी चालती किंवा नाही काढली तरी चालती, पण साल काढल्याने आता ही भाजी आपली पटकन शिजणार आहे, म्हणून मी अशी साल काढून घेते आणि आतमधून देखील असं थोडंसं असं काढून घेऊ मैत्रिणींनो. आणि झटपट ही होणारी भाजी आहे नवरात्रामध्ये आणि उपवासासाठी, नवरात्र उपवासाला डांगर आणि भेंडी चालती, तसं इतर उपवासासाठी आपल्या कायमच्या आठवड्याला उपवास असं त्याला नाही चालत हे डांगर आणि भेंडी, पण ह्या उपवासाला चालती म्हणून मैत्रिणींनो मी बघा ही साली काढू अगदी झटपट होणारी आहे. आणि मी छान अशी पातळच रस्सा भाजी बनवणार आहे, कारण मी बनवलेली आहे आपली साबुदाण्याची पीठ असतं ना मैत्रिणी, त्याची भाकरी बनवली. तर ती साबुदाण्याच्या पिठाची भाकरी आणि ही डांगराची पातळ भाजी मस्तपैकी छान लागते. आणि नवरात्रामध्ये जरा नऊ दिवसाचे उपवास असतात म्हणून रोज रोज तेच खाण्यापेक्षा ना काहीतरी थोडंसं वेगळं म्हणून म्हटलं चला आता अशी हे डांगराची भाजी बनवूया. तर मी आता हे सगळे डांगर असं कट करून घेणार आहे मैत्रिणी. आणि बघा आता मी काय वाटण घालणार याला, थोडंसं शेंगदाणे आणि अगदी झटपट आपण ही भाजी बनवून घेऊ. इकडे मैत्रिणी मस्तपैकी आता हे डांगराच्या फोडी कट करून झालेल्या आहे आणि आता मी गॅसवरती कढई तापाय ठेवलेली आहे. आता याला जास्त काही टाकायचं नाही, उपवासाची भाजी म्हणून मी फक्त थोडंसं क एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि आता हे फोड याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता उपवासाची भाजी म्हणून मैत्रिणी काही बाकी जिरे वगैरे काही टाकायचं नाही. काही ठिकाणी जिरे कोथिंबीर उपवासाला चालती, पण आपल्याकडे चालत नाहीये म्हटल्यावर आपण काही टाकत नाहीये. आता याच्यामध्ये पातळ बनवायची रस्सा भाजी म्हणून मी थोडंसं पाणी टाकणार आहे मैत्रिणी. आणि यामध्ये करूया थोडंसं मीठ ॲड. तर चला आता थोडा वेळ शिजू देऊ, पटकन ही झटपट भाजी शिजते मैत्रिणी. त्यामध्ये मला काय घालायचं आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे आहेत शेंगदाणे आणि हिरवी मिरची, तर दोन चार हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतले, याचं पातळ वाटण करून घेऊ आणि ते आपण आता ह्या भाजीमध्ये टाकू. इकडे मैत्रिणी माझं शेंगदाण्याचं आणि हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून झालेलं आहे. आता ते आता आपण भाजीमध्ये टाकून घेऊ. बघा अगदी दोन तीन मिनिटांमध्ये आता आपली ही भाजी शिजणार आहे. अजूनही थोडंसं पाणी मी ॲड करते, कारण पातळच रस्सा भाजी बनवायची आपल्याला भाकरीसोबत खायला. तर बघा अगदी झटपट अशी ही डांगराची भाजी रस्सा भाजी होणार आहे. तर दोन तीन मिनिटांमध्ये शिजून देऊ, म्हणजे आपली इकडे रस्सा भाजी तयार. इकडे बघा मैत्रीण आपली छानपैकी डांगराची भाजी आता शिजलेली आहे. आता मी उपवासाची थाळी मैत्रीण भरून घेते जरा. तर भाकरीसोबत चुरून खायला मस्तपैकी ही अशी भाजी मैत्रीण डांगराची नक्की करत जा. हे बघा आता मी प्लेटमध्ये ठेवलेलं आहे आणि छानपैकी आपली इकडे भाकरी देखील केलेली आहे, बघू शकताय. तर ही भाकरी आहे साबुदाण्याच्या पिठाची मैत्रिणींनो.
तर बघा, अशा पद्धतीने आता मी याच्यामध्ये ताटामध्ये ठेवून घेणार आहे. छान आपली भाकरी साबुदाण्याची आणि डांगराची रस्सा भाजी, त्याच्यासोबत थोडंसं आपलं चिवडा आहे, नायलॉनचे साबुदाणे आणि किस. हे बघा, अशा पद्धतीने आपली आजची उपवासाची थाळी मैत्रिणी बनली आहे. कशी वाटली आजची थाळी सांगा नक्की सगळ्यांनी. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.